राम राम भावानो बहिणीनो. तर बघा आता संध्याकाळचे वाजत आलेत. आता किती किती वाजले रे?
साडेचार पाच
साडेचार पाच नाही वाजले, पाच वाजून गेले.
पाच वाजून गेले.
हा ये इकडं कॅमेरा मन इकडे या.
अहो म्या घरात बघितलंच नाही तर काय मग अंदाज कोणच्या आता या कामाच्या नादात कामाच्या नादात.
मग तू कामच चालू आहे ना, कामदार तू कामदार.
हम्म.
हा हा तर अशा आपल्या गाय आहेत मस्तपैकी आणि रानातून आत्ताच चारून आणल्यात.
मग काय करता?
म्हणजे गुरुच होता गाय इकडे बरं का, पण म्या एक दीड तास चारल्या ऐक.
तुम्ही रानात गेले होते मग कशात गेले तिकडं?
हा तिथंच घेऊन आलता ते, म्हणलं मग चाल. आणि नानीच काय काम चालू आहे? नानीवर लावा चला.
नानीच काय काम चालायचंय? ये शेतकऱ्याच कसं राहतं, शेलका माल
व्यापाऱ्याला
अन खादीचं माल घरी खायला.
घरी खायला
मग आता काय करता, अपेक्षा मोठ्या वाईट राहते.
वाटलं भाव वाढन भाव वाढन म्हणून मग ते कांदे ठेवले होते.
हा हा मागच्या वर्षी अहो काय सांगावं तुम्हाला, बाजारात जायचे ना कांद्याला सत्तर ऐंशी रुपये भाव.
हा
आणि अहो हे असे का हे असे हे असे कांदे मी चाळीस रुपये किलो आणले खायला घरामध्ये हे असे कांदे. आणि यंदा असा प्युअर माल आपला त्याला भाव नाही.
हा
काय करता?
तर एका पंधरा दिवसापूर्वी पण काही कांद्याचे गोणे नेले होते मार्केटला, तर तो कांदा गेला साडेबारा रुपये.
हम्म. हम्म.
आणि आता त्या दिवशी त्याच्यातलाच नेला त्या दिवशी, तर तो गेला नऊ रुपये.
तोच तोच होता का? आणि हे अशी कशी गेली, हे काय गेली?
हे गेले चार रुपये, चार रुपये किलो.
शेतकरी ना मग. मग आता शेतकऱ्याच्या मालाला कधीच भाव भेटत नाही.
मग काय हा वाटोळ जे कायम शेतकऱ्याचं.
काय करता, फक्त कष्ट करायचे.
आता तुम्ही विचार करा, एक वर्षापासून ठेवलेला कांदा होता, मला वाटतं चौथ्या महिन्यात काढला आपण का तिसऱ्या?
चौथ्या.
हा आपलं जागरण झालं आणि त्याच्यानंतर कांदा काढला होता.
हम्म.
चौथ्या महिन्यात कांदा काढला, म्हणजे चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा आणि आता बारावा चालू आहे.
हम्म.
म्हणजे पाच आणि चार नऊ महिन्यापासून कांदा सांभाळला. म्हणजे नऊ महिन्यात कांद्याची डिलिव्हरी केली आणि भाव सापडला नऊ रुपये.
<laughs> नऊ रुपये सापडला ना मग आता काय करता?
काय
शेतकरी कायम शेतकऱ्याची काय गुड काय म्हणते ती
बुडत्याचे पाय डावाकडं
अशी गमत काय करता?
काय करता, जाऊ द्या.
मग चांगला माल दिला
तर असं चालू आहे. हा त्याची एक गोणी ठेवलेली आहे बरं का आता, गोट लावायची म्हणजे कांद्याचं बी तयार करायचं आहे पुढच्या वर्षीला, त्याच्याकरता एक गोणी ठेवलेली.
ते दोन
हा वावर
तो पाहा काय भारी प्युअर माल होता, किती भारी माल होता तो.
ते बी आता वावराचा पण सांभाळ सगळा रोटा बिटा मारून ठेवलेला आहे वावराला. कपाशी होती आपली वाली, कापूस बी विकून टाकला, कांदा ठेवला.
कपाशीत रोटा घातला तो मोकळा श्वास घ्यायला लागला. मग आता काय करता?
नाही तर तुमची नानी कापूस येचू येचू जाम झाली होती.
मग आजच घर राहिले, काल मोठा घातला का?
हा. तर अशा पद्धतीनं चालू आहे. तुमचे काय कामं चालू आहे नक्की कमेंट करून सांगा. आमचा हा छोटासा ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला करा कमेंट. हा, जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.
करा करा. राम राम.